माननीय नामदार साहेबांचं स्वागत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांना धन्यवाद देऊया आणि त्यांचं स्वागतही करूया. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं. तदनंतर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त म्हणून ज्यांचा परिचय आपल्या सगळ्यांना आहे, एक ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुद्धा जे सगळ्यांना परिचित आहेत, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच आवाज उठवणारे आणि देशात पत्रकारांवर वाढणारे हल्ले या पार्श्वभूमीवर केंद्रात पत्रकार संरक्षण कायदा करून तो संपूर्ण देशात लागू व्हावा यासाठी सातत्याने ज्यांचा पाठपुरावा आहे असे ज्येष्ठ पत्रकार SM Deshmukh साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मी DK Walse Patil sir, Jayeshji Shah आणि सावता झोडगे यांना विनंती करते की आपण पुढे यावं आणि SM Deshmukh सरांचं स्वागत आपल्या हस्ते करावं. राज्यभरातील विविध पत्रकार परिषदेच्या मेळाव्यांना ज्यांचा सहभाग आणि पत्रकारांना विविध विषयांवर ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतं, एक निर्भीड निपक्ष पत्रकारिता काय असते हे ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. टाळ्यांनी स्वागत करूया ज्येष्ठ पत्रकार SM Deshmukh साहेबांचं. आणि आता यानंतर मंचावरती उपस्थित असणारा असा एक चेहरा, टेलिव्हिजनचा सगळ्यात तरुण संपादक म्हणून जे ओळखले जातात आणि खऱ्या अर्थानं प्रिंट, टेलिव्हिजन आणि डिजिटल माध्यमांमध्ये 18 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव ज्यांना आहे असे Zee News, Star News, ABP News, ABP Majha इथे ज्यांनी आपली कार्याची छाप पाडली आणि आता विश्वासात्मक पत्रकारिता हे ज्यांच्या कामाचं उद्दिष्ट आहे, म्हणूनच गेली अवघ्या 6 महिन्यात सामला अव्वल स्थानी आपला क्रमांक मिळवून देणारे म्हणजेच निलेशजी खरे यांचं आपण आता या ठिकाणी स्वागत करूया. मी सुदामजी बिडकर, विवेकजी शिंदे आणि चंद्रकांतजी घोडेकर यांना विनंती करते की आपण निलेशजी खरे यांचं स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना उपस्थितीबद्दल धन्यवाद देऊया. तदनंतर टी संपादक आणि एक प्रसिद्ध पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे, पत्रकारितेचा ज्यांना 19 वर्षाहून अधिक अनुभव आहे, राजकीय, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सगळ्या समस्यांवर भाष्य करण्याचा ज्यांचा अनुभव आहे आणि न्यूज 18 लोकमतसाठी मुख्य संपादक, ABP न्यूजमध्ये वरिष्ठ संपादक म्हणून ज्यांनी काम पाहिलंय आणि झी न्यूजमध्ये, आज तकमध्ये ज्यांचा कामाचा अनुभव आहे, असे पत्रकार क्षेत्रातील एक तरुण व्यक्तिमत्व म्हणजेच TV9 मराठीचे न्यूज चॅनलचे व्यवस्थापकीय संपादक उमेशजी कुमावत यांचं स्वागत आपण या ठिकाणी करतोय. मी सीतारामजी काळे, रवींद्रजी वाळके, प्रतापजी हिंगे आणि सचिनजी तोडकर यांना विनंती करते आपण पुढे यावं आणि उमेशजी कुमावत यांचं आपण स्वागत करूया आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया उमेशजी कुमावत सरांचं. तदनंतर दैनिक सकाळमध्ये काम करणारं व्यक्तिमत्व आणि एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून व्यक्तिमत्व आपण ज्यांची ओळख आहे, 83 वर्षांची परंपरा असलेल्या मराठी पत्रकार परिषदेचे 44वे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ज्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी, ज्या संधीचं ज्यांनी सोनं केलं, गेली 25 वर्ष पत्रकारितेमध्ये अनेक विषयांवर सतत लिखाण करणारे ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाबळे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय. हे स्वागत करण्याकरिता मी विनंती करते संतोषजी जाधव, मोहसिनजी कोठवाडी, कुमारजी होंडराव आणि प्रतापजी हिंगे यांना की आपण पुढे यावं आणि आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं शरदजी पाबळे सरांचं स्वागत करावं. पुणे जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून एक सक्षम अध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे आज पाहिलं जात आहे असे वरिष्ठ पत्रकार सुनीलजी लोणकर सर यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. भरतजी चिखले, रमेशजी जाधव, विकासजी गाडे आणि मधुकरजी गायकवाड यांना विनंती करते की आपण आपल्या हस्ते सुनीलजी लोणकर सरांचं स्वागत करूया. सरांना विनंती, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.
धन्यवाद. यानंतर खरं तर पत्रकार संघाला ज्यांचं वेळोवेळी खूप मोलाचं सहकार्य असतं आणि ज्यांच्या माध्यमातून पत्रकारांना एक प्रकारचं बळ मिळतं, असे शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि गोवर्धन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा देवेंद्र शेठ शहा आज उपस्थित नाही आहेत, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून विकासजी भोर हा सन्मान स्वीकारतील. मी विकास दादा यांना मंचावरती येण्याची विनंती करते आणि सन्मान चिन्ह प्रदान करण्याकरिता मी लक्ष्मणजी ढोबळे, नवनाथजी थोरात यांना विनंती करते, आपण मंचावरती यावं आणि हा सन्मान विकासजी भोर यांचा देवेंद्रजी शहा यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी करावा अशी मी विनंती करते. आणि आता यानंतर स्वागत अध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतील एक निर्भीड, एक सक्षम आणि एक ज्येष्ठ पत्रकार, म्हणजेच आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir. मी त्यांना विनंती करते, स्वागत अध्यक्ष म्हणून आपण आलेल्या सगळ्या.